पिक्चर बघून कोणासंग तर चळका मारून पहाट्याचं 5 वाजता मारुतीच्या देवळात झोपाय. तर देवळासमोर शामू बंडगर असा देवळासमोर झोपला. शामू बंडगर. आणि तो गालात हसत होता. का तर तो काल नामानाच्या सुनाला नदी उचलू लागला होता. आणि ती सून त्याच्या स्वप्नात आली, त्यामुळे असा करतो रातभर. नाग्या म्हणाले, काय खुळं झालंय का? असं म्हणून आत बघितलं तर लग्नातली नवी खट घेऊन सदा झोपल्याला बघितलं आणि जे तळपायाच्या मस्तकालाच गेली. म्हणला, लग्न होऊन 2 महिने झालेत, बायको संग सदा बोलला नाही, लग्न झालंय तरी देवळात झोपतोय, ह्याला मी रोज उठवून घालवतोय, आज जरा लेट झालंय, ह्याच्या याला उठा येत नव्हतं का? असं म्हणून शामू बंडगरच्या नरड्यावर पाय देऊन आत गेला. शामू बंडगरला वाटलं नामानाच्या सुनानंच आपल्या नरड्यावर पाय दिला. म्हणून वहिनी चुकलं, वहिनी चुकलं म्हणून नाग्याला पाय दिला. नाग्यानं पाय झिंजारला आणि आत गेला. दोघा तिघाला लात घालत गेला आणि सदाला अशी लात घातली, सदा केव्हाच निघून गेला.